आपल्या लोकांची आपली वाहिनी A V D news Marathi. Ulhasnagar महानगरपालिका आयुक्त मनीषा आव्हाळे यांनी शहरातील सुमारे नऊशे पन्नास कोटींची मालमत्ता कराची थकबाकी वसूल करण्यासाठी Ulhasnagar महापालिका प्रशासनाने अभय योजना लागू केली आहे. मात्र नागरिकांना अभय योजनेत सहभागी होण्यासाठी पालिका आयुक्तांनी आधी आपल्या कर्मचाऱ्यांना आपले सर्व मालमत्ता थकीत कर भरण्याचे आदेश दिले आहेत. ज्यांची थकबाकी आहे त्यांनी ती वेळेत भरून तसेच शून्य देयक पावती सादर करण्याचेही आदेश दिले आहेत. याकडे दुर्लक्ष करणाऱ्या कर्मचारी आणि अधिकाऱ्यांवर कारवाईचे संकेतही आयुक्त मनीषा आव्हाळे दिल्याने पालिका कर्मचाऱ्यांचे धाबे दणाणले आहे. आमच्या पारंपरिक आयुर्वेदिक तत्वांवर आधारित मेथी व डिंकाचे लाडू खास तुमच्यासाठी. आता सांध्याच्या समस्यांपासून आराम हवा असो, शरीराला ताकद देणारा पोषणदायी आधार असो किंवा उष्णतेचा समतोल राखायचा असो, श्री अवनी लड्डू तुमचं आरोग्य सांभाळतील. आयुर्वेदिक गुणधर्मांनी परिपूर्ण, शरीराला ऊर्जा व ताकद देणारे, सांध्यांमधील वेदना कमी करण्यास उपयुक्त, चवीला अप्रतिम आणि सगळ्यांना आवडणारे. आता तुमच्या घरी मागवा आरोग्याचा खजिना. तुमच्या आरोग्याचा साथीदार बनण्यासाठी श्री अवनी लड्डू आहेत तयार. संपर्कासाठी आम्हाला आजच कॉल करा nine seven six double five two nine double zero eight, nine three seven zero five zero eight two eight zero. आजच कॉल करा आणि आरोग्याचा गोडवा घरी घेऊन जा.